जनहिताय फाउंडेशनच्या वतीने महिला गौरव व पुरस्कार वितरण समारंभ संपन्न. दिनांक 10/3/2025 रोजी सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात, आरोग्य क्षेत्रात, पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय उत्कृष्ट अशी कामगिरी करीत असणाऱ्या महिलांचा मान सन्मान करण्यात आला. आपण समाजाचे काहीतरी देणे लागत असल्याने समाजासाठी काहीतरी थोडेफार म्हणून एक हात मदतीचा या हेतूने गोरगरीब, विधवा, निराधार महिलांना साडी वाटप करण्यात आले. माननीय बापूसाहेब लांडगे यांचे जनहिताय फाउंडेशनमार्फत नेहमीच काहीतरी समाजासाठी वेगळे असे उपक्रम चालू असतात. त्याचप्रमाणे वृद्धाश्रमांना भेटी देऊन मदत करणे, अनाथाश्रमांमध्ये जाऊन अन्नदान करणे, गरजू गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करणे, लोकांच्या अडीअडचणी सोडविणे अशी समाजोपयोगी कामे करीत असतात. तेव्हा महिलांचाही मानसन्मान म्हणून दरवर्षी महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. त्याचप्रमाणे यावर्षीही 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त महिला गौरव व पुरस्कार वितरण समारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी माननीय अर्चनाताई अशोक पाटील, माननीय नगराध्यक्षा कराड नगर परिषद कराड यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. माननीय स्मिता हुलवान, माननीय नगरसेविका कराड नगर परिषद कराड या अध्यक्षस्थानी होत्या. मान्य कल्पना ढवळे भंडारे, तहसीलदार सो कराड, मान्य साहिला नायकोडी, निरीक्षक पुरवठा अधिकारी कराड, मान्य सुनीता लाळे, वैद्यकीय अधीक्षक कराड यांची प्रमुख उपस्थिती होती. ॲडव्होकेट प्रमोद तडाके, महिला विषयक कायद्याचे मार्गदर्शक. तसेच या कार्यक्रमासाठी मान्य शारदाताई जाधव, माजी नगराध्यक्षा कराड नगर परिषद कराड, मान्य सुप्रिया तुषार खराडे, मान्य नगरसेविका कराड नगर परिषद कराड, मान्य विद्या मधुकर घबाडे, मान्य सरपंच ग्रामपंचायत हजारमाची सदाशिवगड, मान्य निर्मला जिरगे, सरपंच ग्रामपंचायत हजारमाची सदाशिवगड, मान्य संगीता रवींद्र डुबल, ग्रामपंचायत सदस्य हजारमाची सदाशिवगड, मान्य जयश्री प्रकाश पवार, उपसरपंच ग्रामपंचायत हजारमाची सदाशिवगड, मान्य Vidya More, news Bharat 24 news reporter, advocate Madhavi Tushar Pawar, जिल्हा अप्पर सत्र न्यायालय कराड, ॲडव्होकेट अश्विनी विजय पाटील, सत्र न्यायालय जिल्हा कराड यांची प्रमुख उपस्थिती होती. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
शिकत जातं आणि नंतर तो व्यवस्थित त्या वातावरणात सेटल होतो. पण आमच्याकडे अशा केसेस येतात की फक्त महिनाच झालेला आहे की आपण माहेरून सासरी गेलेलो आहोत आणि त्या वातावरणात आपल्याला ऍडजस्ट करायचं आहे. मग ऍडजस्ट करताना आपल्याबरोबरचे जे बाकीचे व्यक्ती आहेत त्यांचे स्वभाव वेगळे असणार, आवड निवड वेगळी असणार, तिथलं वातावरण वेगळं असणार. हे ऍडजस्ट करायला कमीत कमी 6 महिने तरी द्यावे. कमीत कमी 6 महिने. म्हणजे मी म्हणत नाही की तुम्ही पूर्ण अत्याचार सहन करा, बिलकुल नाही. ज्यावेळी तुम्हाला गरज आहे त्यावेळी आम्ही तिथे उपस्थित आहोत. आणि असंही नाही की आपल्यावरती अन्याय होतो आणि आपण तो निमूटपणे सहन करायचा, बिलकुल नाही. पण थोडासा अवधी गेल्यानंतर आपल्याला त्या वातावरणाशी जुळवून घ्यायची शक्ती येते. पण आता तसं होताना दिसत नाही.
सोशल मीडिया इतकं आपण वापरतो की त्याच्या आहारी गेलेलो आहोत. आता अगदी आजीबाई असेल तरी तिच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे. मी पोलीस म्हणून आज इथे जरी तुम्हाला महिला दिनानिमित्त जरी सांगत असेल तरी पण माझा सगळ्यात महत्त्वाचा जो टॉपिक आहे तो म्हणजे सोशल मीडियाचा वापर. महिलांच्या हातामध्ये जे मोबाईल आलेले आहेत, पुरुषांच्या हातामध्ये जे मोबाईल आलेले आहेत, ती सगळी मुलं बघतायत. त्याच्यामध्ये खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की ज्या मुलांनी बघू नयेत त्या मुलांपर्यंत पोहोचतात. आणि आपण म्हणतोय आजकालच्या मुलांना काय झालंय काय माहिती. आजकालच्या मुलं ही आपल्यापेक्षा 10 पटीने 100 पटीने हुशार आहेत. त्यामुळे आपलं नॉलेज अपग्रेड केलं पाहिजे हे मान्य आहे, पण त्यासाठी आपण जे सोर्स देतोय ते चुकीचे आहेत. असे आपण फक्त एवढंच म्हणतो. खूपदा आमच्याकडे महिला म्हणजे आई येतात की बाबा ह्याला काहीतरी भीती घाला तुमची की ज्याने तो मोबाईल हातामध्ये घेणार नाही. तो दिवसभर मोबाईल खेळतो, मित्रांबरोबर मोबाईलवरतीच दिवस दिवसभर मोबाईल खेळतो. आणि मग आम्ही म्हणतो तुम्ही काय करता, आमचं ऐकत नाही तो. मग आपण ज्याला जन्म दिलाय तो आपला ऐकत नाहीये, मग आमचं तो कसं ऐकेल? आम्ही फक्त वर्दी घातले म्हणून, पण मुलं माहिती आहेत ना, हुशार आहेत. ट्रॅफिकला पोलीस उभे असले की आधी ट्रिपल सीट असले की उतरतात आणि दोघं जण पुढे जातात. असं नाही की आम्हाला कळत नाही, आम्हाला कळत असतं, पण फाईन कोणाकोणाचं काढायचंय आणि का घालायचंय हे सगळे तुमच्यासाठीच आहे. किती जण नियम पाळतात, पोलिसांच्या नावाने सगळे खडे फोडतात, आम्हाला ह्याची सगळी पूर्ण कल्पना आहे. पण आपल्या मुलाला कंट्रोल करणं हे आईच्याच हातात आहे, कारण बाबा ती जबाबदारी घेणार नाही. बाबा म्हणणार तुम्ही काय करता, मी काम करून येतो. मुलगा घरातून चावी घेऊन गेलेली सुद्धा माहिती होत नाही, गाडीचं लायसन आहे का, तो बाहेर गेल्यानंतर कोणाला सोबत घेऊन जातो, काहीही कल्पना नसते. आणि ही कल्पना कधी होते, जेव्हा पोलीस इथे ऍक्सिडेंट झालेला आहे आणि तुम्ही या. म्हणून आपण किती सजग असले पाहिजे याच्याबद्दलच फक्त मी सांगेन. आपण महिला आहोत, आपल्याला 10 हात आहेत, बरोबर ना? घरकाम करते, मुलांचं सांभाळते, जॉब करते, सगळं करते, पण सगळ्यात मोठी प्रायोरिटी आहे की जी आपलं भविष्य आहे, जी मुलं आपण घडवतोय, जी मुलं आपल्या सोबत आहेत त्या मुलांना घडवणं आणि त्यांच्यावरती लक्ष ठेवणं. लक्ष ठेवणं याचा अर्थ फक्त त्यांना बोलून दाखवणं नाही, त्यातले चांगले काय वाईट काय हे तुम्हीच त्यांना सांगितलं पाहिजे. कारण आता असा विषय आहे की आमच्या पोलिसांपुढे की बाल गुन्हेगाराचे प्रमाण खूप वाढायला लागले.
आणि त्यांना माहिती झालं की त्यांना काही शिक्षा होत नाही, फक्त समज देतात आणि सोडून देतात. म्हणून ही मुलं जी आहेत ती व्यसनाधीनकडे ते आणि गुन्हेगारीकडे वाटचाल करतात आणि आपल्या आजूबाजूचं जे काही सर्कल आहे त्याच्यामध्ये ते गुंतत जातात. म्हणून मी आता आज जास्त लेक्चर देणार नाही, कारण मी मगाशीच म्हटलं की पोलीस आहे, आमच्या डोक्यातून पोलिसिंग जात नाही. महिला दिनाचं औचित्य साधून इथं मला बोलवलं त्याबद्दल मी सर्वांचा आभार, धन्यवाद.
जागतिक महिला दिनानिमित्त जनहिताय फाउंडेशनच्या वतीने महिला गौरव व पुरस्कार वितरण सोहळा आज कराड येथील टाउन हॉल या ठिकाणी अतिशय उत्साहात पार पडला. आता सध्या जी आपण परिस्थिती बघतोय समाजामध्ये, या स्त्रियावरती अन्याय अत्याचाराचे प्रकार वाढत निघालेले आहेत आणि स्त्रियांना जो आपण सन्मान देतो किंवा सन्मान करायला पाहिजे तो कुठेतरी कमी पडतोय की काय, अशी आत्ता परिस्थिती निर्माण झालेली असताना बापूसाहेब लांडगे यांच्यासारखी काही व्यक्ती समाजात काही संस्था आहेत, त्या संस्था महिलांचा सन्मान करत आहेत. कारण या ठिकाणी अगदी सफाई कामगारांपासून उच्चपदस्थ पोलीस अधिकारी असतील किंवा शासकीय प्रशासकीय अधिकारी असतील, त्यांच्या सर्वांचे यथोचित सन्मान केला गेलेला आहे, त्यांच्या कार्याचा गौरव केलेला आहे. हे आपल्या सामाजिक ज्याला सदृढता म्हणतो ती सदृढता आणण्यासाठी बापूसाहेब लांडगे यांच्यासारखे जे जे लोक काम करतायत त्या सर्वांना या ठिकाणी आपण त्यांचं नेहमीच कौतुक केलं पाहिजे. आणि जनहिताय फाउंडेशन आणि त्यांचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांचे पुन्हा एकदा मी या ठिकाणी अभिनंदन करतो, कारण स्त्रियांचा सन्मान झाला पाहिजे आणि विशेषतः या स्टेजवरती फक्त पुरस्कार देण्यासाठी सुद्धा स्त्रिया होत्या आणि पुरस्कार घेण्यासाठी सुद्धा स्त्रिया होत्या. हा एक फार मोठा विश्वासजनक आणि जो त्याला ज्याला हे म्हणतो आपण, एक चांगला गौरव पुरस्कार झालेला आहे. आजपर्यंत फार कमी असे पुरस्कार होतात, कारण स्त्रिया आणि पुरुष असं त्यांचा भेद पण करता उपयोगी नाही, कारण प्रत्येकाचं वेगळं वेगळं स्थान आहे. परंतु स्त्रियांचा सन्मान करण्यासाठी स्त्रिया एकत्रित येऊन हे पुरस्कार सोहळा झालेला आहे. आणि त्याच्या पाठीमागे
फाउंडेशनच्या मागे आत्तापर्यंत फाउंडेशन जेवढे एवढे आहेत त्यापैकी आत्ता पहिलाच पुरस्कार असा मला वाटते आपल्या सातारा जिल्ह्यात झालेला आहे.
हो, अगदी बरोबर आहे, कारण त्यांनी स्टेजवरती सुद्धा सर्व मान्यवर आहेत, ते मान्यवर सर्व महिला होत्या आणि पुरस्कार फक्त महिलांचाच गौरव, महिला पुरस्कार वितरण होता. त्यामुळं त्या कार्यक्रमाला एक चांगलं स्वरूप आलेलं आहे. त्याबद्दल त्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांना पुन्हा एकदा आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना इथून पुढच्या कार्यासाठी आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.